नमस्कार मित्रांनो, मी डबल या ठिकाणी RB Marathi संवाद न्यूज मध्ये काही ह्या मुली आपल्याला दाखवतोय. हे बोर्ड या ठिकाणी वेगवेगळ्या या ठिकाणी माहिती देण्याचा प्रकार बोर्डच्या माध्यमातून आहे. त्यांची एक नाटिका आहे आणि नाटिकेच्या माध्यमातून काय ते संदेश ते देणार आहेत हे आपण त्यांना या ठिकाणी विचारूया. कशा पद्धतीने या ठिकाणी ही जी नाटिका इथे सादर करणार आहेत. तुझं नाव?
माझं नाव सानिया आहे आणि माझ्या वर्ग शिक्षिकेचं नाव दीपाली पाटील मॅम आहे. आणि आम्हाला ह्या कार्यासाठी, ह्या डान्ससाठी सहकार्य करणाऱ्या पण त्याच आहे. आमच्या परफॉर्मन्स जो आहे तो से नो टू ड्रग्स, नशामुक्ती या संदर्भात आधारित आहे. तर याच्यावर आम्ही कमीत कमी एक हप्ता आम्ही प्रॅक्टिस केलेली आहे, तेव्हा जाऊन आमचा हा नाटक, ही नाटिका बसली. आणि आमची ही नाटिका याबद्दल आहे की आजकाल जगात खूप सारे असे लोक आहेत जे नशा करून त्यांच्या घरात त्यांच्या आई वडिलांना, त्यांच्या मुली मुलांना मारतात, त्यांना त्रास देतात. त्यासाठी त्यांनी हे यात मुक्त व्हावे या नशेतून. आणि असंच नाही की मुलं, मुली पण अशा आहे काही की ज्या नशा करतात, सिगरेट पितात. हे करणं खूप हानिकारक आहे, पण हे आपल्याला समजत नाही. पण आपली एक शाळा एक असं मार्ग आहे की ज्याच्यातून आपण त्यांना सांगू शकतो आणि ते पाहून ते याच्यातून मुक्त होऊ शकतात.
अच्छा, ओके, thank you. आपल्यासोबत त्यांचा संवाद या ठिकाणी केलेला आहे आपण त्यांच्यासोबत की नशामुक्ती, जेणेकरून या ठिकाणी नशेचं प्रमाण या ठिकाणी वाढत चाललेलं आहे आणि नशामुक्त या ठिकाणी देश कसा होईल हा प्रयत्न या ठिकाणी नाटिकेच्या माध्यमातून आज श्री शिवाजी शाळा जी आहे चिखली येथील, त्याचा वार्षिक स्नेह संमेलन आहे आणि वार्षिक स्नेह संमेलनामध्ये ही नाटिका ते सादर या ठिकाणी करत आहे.